स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point guruji मध्ये. तर बघा मित्रांनो, नांदेड पोलीस भरती प्रेस नोट जाहीर करण्यात आलेली आहे. लेखी परीक्षेसंदर्भात उमेदवारांना सूचना जाहीर करण्यात आलेल्या आहेत. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत असते, मी घेऊन येत असतो. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं आता प्रेस नोट जाहीर, नांदेड पोलीस शिपाई भरती 2022-23. तर विषय बघू शकता इथं नांदेड जिल्हा पोलीस शिपाई भरती 2022-23 पोलीस शिपाई या पदाची लेखी परीक्षा ही 25/7 बघू शकता 25/7/2024 रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ कृष्णापुरी इथं नांदेड इथं आयोजित करण्यात आलेली आहे. तरी सर्व उमेदवारांनी लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवारांनी प्रवेशपत्रातील सूचनांचे पालन करून परीक्षेच्या ठिकाणी 25/7/2024 सकाळी 8 वाजेपर्यंत स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा कृष्णपुरी सॉरी विष्णुपुरी नांदेड इथं हजर राहायचं आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही पत्ता देण्यात आलेला आहे. आणि आता प्रश्न पडलेला आहे की उर्वरित जे बँड्समनची पदं आहेत त्यांची लेखी परीक्षा कधी होणार आहे. तर बँड्समन या पदाची लेखी परीक्षेची तारीख निश्चित होताच त्याबाबतची प्रेस नोट स्वतंत्ररित्या प्रसिद्ध करण्यात येईल असे मित्रांनो आपल्याला सांगितलेले आहे. श्रीकृष्ण जे कोकटे आहेत पोलीस अधीक्षक नांदेड, त्यांनी इथं संगणकीय विभाग व जनसंपर्क अधिकारी यांनी नांदेड इथं सदरची प्रेस नोट नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तर मित्रांनो अशा अपडेटही तुमच्यापर्यंत डेली घेऊन येत असतो, नवीन माहिती नवनवीन अपडेट. ठीक आहे, तर मित्रांनो बघा अजून तुम्हाला मी पुढे एक माहिती सांगणार आहे, बघू शकता की तर मित्रांनो बघा पुढील 41 दिवसात आचारसंहिता, तर पुढील 41 दिवसात आचारसंहिता लागेल. आणि तुम्ही बघू शकता इथं कृष्णकांत पाटील जे आहेत प्रतिनिधी, त्यांनी इथं आपल्याला न्यूज दिलेली आहे. म्हणजे याच्यावरून आपण समजू शकतो की पोलीस भरतीची जी प्रोसेस आहे ती लवकरात लवकर संपवण्याचे नियोजन आहे. आणि मित्रांनो पुढील 41 दिवसात म्हणजे बघू शकता तुम्ही आता मित्रांनो सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तुमची आचारसंहिता लागून जाईल मित्रांनो. त्यामुळे लवकरात लवकर पोलीस भरती घेण्याचे नियोजन चालू आहे. आणि पोलीस भरतीचे ग्राउंड बघा तुम्ही, पावसाळ्यात पण ग्राउंड सुरूच आहे. पोलीस भरतीचे ग्राउंड, चालकचे ग्राउंड, वरून पावसाळा चालू आहे आणि ग्राउंड पण चालू आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल. परंतु मित्रांनो ही आताची लेटेस्ट अपडेट समोर आली आहे की पुढील 41 दिवसात आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर पोलीस भरती आपटण्याचे नियोजन आणि जे नवीन नियुक्त होतील, जे पोलीस कर्मचारी नवीन जे नियुक्त अधिकारी होतील, जे पोलीस होतील मित्रांनो नवीन, त्यांना लगोलग त्यांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात येणार आहे. लगोलग म्हणजे लगोलग तुमची ट्रेनिंग पण होणार आहे. 15/9/2024 ही अंदाजित तारीख देण्यात आलेली आहे. ठीक आहे, म्हणजे मित्रांनो बघू शकता की तुम्ही केवढी मनुष्यबळाची कमतरता आहे. लवकरात लवकर पोलीस भरती, कारण मित्रांनो नियोजन मनुष्यबळ अपुरे आहे. मनुष्यबळ अपुरे असल्यामुळे पोलीस भरतीसाठी लवकरात लवकर जी प्रेस नोट, लवकरात लवकर जे नियोजन आहे ते करण्यात आलेलं आहे आणि लवकरात लवकर लेखी परीक्षा संपवण्याचं नियोजन आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला जर काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवनवीन अपडेट नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.